नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर आपण ऐकत आहात एक नवीन कथा, प्रीत नव्याने बहरली, भाग 1. कॉलेजमध्ये सर्वत्र जल्लोष होता. सानिका सानिका सगळे सानिकाला चीअर्स करत होते. स्टेजवर सानिका आणि तिचा ग्रुप डान्सच्या पोझिशनमध्ये उभा होता. गाणं सुरू झालं. सगळ्यांनी टाळ्यांचा कडकडाट केला. सर्वांनी सानिकाचं खूप कौतुक केलं. ती एकदम बेधुंद होऊन नाचत होती. लूज शर्ट आणि जीन्स. शर्ट तो एका खांद्यावरून खाली आला होता. केस स्टिकमध्ये अडकवले होते, पण ते तिने 2 मिनिटातच रिकामे केले. जशी नाचत होती तसे तिचे केसही इकडे तिकडे हलू लागले. चेहऱ्यावर अजिबात मेकअप नव्हता. तिला आधीपासूनच मेकअप आवडायचा नाही. फक्त हलकासा फेस पावडर आणि लिप बाम, डोळ्यात काजळाची रेख. म्युझिकचा आवाज सर्वत्र घुमत होता. ती आणि तिची गँग मदहोश होऊन नाचत होते. बाकीची मुली आणि मुले त्यांच्याकडे पाहून टाळ्या वाजवत होते, त्यांना चिअर्स करत होते. यांना काही मॅनर्स नाहीत, युजलेस, काय फालतू डान्स करत आहेत. ज्यांनी तिचा मार खाल्ला होता ते सगळेजण तिच्या नावाने खडे फोडत होते, पण जे नवीन होते ते फक्त तिच्याकडे बघत होते. चेहऱ्यावर काहीच मेकअप नसताना त्या आजूबाजूच्या भडक मेकअप केलेल्या मुलींच्या समोर खूपच सुंदर आणि सिंपल दिसत होती ती. वळून वळून बाकीचे तिच्याकडे बघत होते, पण ती धुंद होती स्वतःमध्ये, जसे काही आपल्या बाजूला कोणीच नाही. डोळे बंद करून ती तिच्या डान्समध्ये रंगली होती. रात्री गुपचूप ती तिच्या रूममध्ये आली. ती गुपचूप आली हे घरातील कोणाला कळले देखील नाही, कारण कॉलेजच्या गॅदरिंगमध्ये तिने पार्टिसिपेट केले हे तिने घरी सांगितलं नव्हतं. खरं तर तिच्या बाबांना हे आवडत नसे. त्यांना फक्त कॉलेज आणि अभ्यास एवढंच हवं असायचं. कॉलेजमध्ये जाऊन टिंगळ टवाळक्या करणे त्यांना अजिबात आवडत नसे आणि म्हणूनच सानिका हे सगळं लपून करायची, कारण डान्स हे तिचं पॅशन होतं. तिची लहानपणापासूनची आवड होती. दुसऱ्या दिवशी, अरे बंडू, कोणाची कार आलेली आहे? रमा आजी देवघरातून धूप पसरवत बाहेर आल्या. आजीसाहेब, सानिका बेबीच्या मैत्रिणी आल्या आहेत. त्याने आजीच्या हातातील पूजेची थाळी घेतली आणि देवघरात नेऊन ठेवली. काय ह्या मेल्या मैत्रिणी सकाळी सकाळी इथे येतात? बोलत बोलत रमा आजी किचनमध्ये गेल्या. काय झालं आई, का वैताग करून घेताय? गायत्री हसत बोलली. तुझी लाडकी लेक डोक्यावर बसून ठेवलायस तू. तिचा बाप काय फक्त बोलतो, ओरडतो आणि ऑफिसला निघून जातो. थोडं तरी मुलीकडे लक्ष द्या. आई, तुम्ही बसा आणि चहा घ्या. गायत्रीने हसून रमा आजीच्या हातात चहाचा कप दिला आणि दोघीही बाहेर बघू लागल्या.
सानिका तिच्या मोठ्या आलिशान बंगल्याच्या बाहेर उभी राहून एका मुलाशी बोलत होती. कॉलेज बॅगा अजूनही पाठीवर होत्या. तिच्यासमोर दोन मुले आणि दोन मुली उभे होते. कारकडे सगळेच निरखून बघत होते. यांच्या स्वप्नातील ती कार होती. तो सगळा एरिया एकदम पॉश एरिया होता. मोठमोठे बंगले तिथे दिमाखात उभे होते. सगळेच खूप मोठे बिझनेसमॅन, एकदम पैसेवाले लोकच त्या एरियात राहत होते. आणि या 5 जणांची गँग त्या कारकडे लालभरी नजरेने पाहत होती. दोन मुली दोन मुलं म्हणजे साक्षी, स्मिता, राघव, राज आणि त्यांच्याबरोबर सानिका मस्तपैकी गप्पा मारत उभे होते. सानिका दिसायला एकदम सुंदर पण राहणार अगदी साधी. केस लांबलचक आणि काळेभोर होते, पण ती नेहमी वेणी घालायची किंवा मग पिनमध्ये वर बांधून ठेवायची. चेहऱ्यावर नो मेकअप, साधा सलवार सूट, चुडीदार पॅन्ट, त्यावर बांधणीची ओढणी. वय वर्ष 21, सानिका मुजुमदार. खानदानात कितीतरी पिढ्यांनंतर मुलगी जन्मलेली होती. एक भाऊ आर्यन आणि ती. कॉलेजची टॉपर गर्ल, एकदम शांत, सालस, कमी बोलणारी. तिच्या डॅडला भेटण्यासाठी आलेल्या एका व्यक्तीची कार त्यांच्या बंगल्याच्या बाहेर उभी होती आणि त्या कारचे ते पाचही जण निरीक्षण करत होते. ती त्यांची आवडती कार होती म्हणून ते तिला चारही बाजूने बघत होते. पण सानिकाला मध्येच काहीतरी आठवले. तिने स्मिताकडे लिपस्टिक मागितली. तुला माहीत आहे ना माझ्याकडे लिपस्टिक नसते? स्मिता असलं काही बॅगमध्ये कधीच ठेवत नव्हती. तिच्या बॅगमध्ये असलं काही सापडणे म्हणजे घोर अपमान होता तिचा. तिला हे सगळं आवडायचं नाही. त्यांच्या गप्पा झाल्या आणि सानिकाने त्यांना जायला सांगितलं. सगळेजण गेले. हे पाहताच तिने त्या एवढ्या महाग कारवर काहीतरी लिहिले. सगळ्या काचांवर तिने ते अक्षर लिहिले. स्वतःचीच बढाई करत नाचत गाजत ती तिच्या बंगल्यामध्ये गेली. समोर जाताच तो तिला हॉलमध्ये बसलेला दिसला. सोफ्यावर बसून तो निवांत ॲटिट्यूडमध्ये बिझनेस संदर्भात बोलत होता. सानिका मनामध्येच, कसला रापचिक दिसत आहे, पहिल्यापेक्षा आता हँडसम झालेला आहे, पण ॲटिट्यूड अजूनही तसाच आहे. तुला तर आता मी दाखवतेच तू किती शहाणा आहेस. तू कार बघशील ना तर तुझ्या डोळ्याचे पारणे फिटतील. आता बस ओरडत. म्हणून स्वतःलाच शाबासकी देत तिने गुपचूप त्यांना न कळता तिच्या रूममध्ये धाव घेतली. त्यांचं तर तिच्याकडे लक्षही नव्हतं. आजच तो लंडनवरून परतला होता. घरी जाऊन तो डायरेक्ट मुजुमदार यांच्या घरी आला होता. काही वेळाने त्याचा फोन वाजला. एक्सक्यूज मी अंकल, मला आता जावं लागेल. त्यांना बाय करून तो बाहेर जायला निघाला.
फोनवर बोलतच तो त्याच्या कारजवळ आला. अचानक कारवर लक्ष जाताच एक शिवी दिली. फोन केव्हाचाच कट झाला होता. हे माझ्या कारवर ज्यांनी कोणी केलं आहे त्याला मी सोडणार नाही, असं बोलून तो इकडे तिकडे बघू लागला. रूमच्या खिडकीतून ती हे गुपचूप बघत होती. अगदी मनोमन खूपच खुश होत होती. तो म्हणजे अंशुमन जहागीरदार. प्रताप मुजुमदार आणि आर्यमन जहागीरदार दोघेही टॉप बिझनेसमॅन होते. त्या दोघांचे खूप चांगले संबंध होते. सानिका आणि अंशुमन लहान असल्यापासून त्यांचं नातं दृढ होतं. तो तिथून निघून गेला. काही वेळाने सानिका खाली उतरली. गुड मॉर्निंग आई आणि रमाजी. काय ग, गेल्या का तुझ्या मैत्रिणी? रमाजीने तिला विचारलं. आजी माझी क्युटी, गेले ते सगळे. सानिकाने रमाजीच्या गळ्यात हात टाकला. पुरे झाले लाड, आता जरा किचनमध्ये लक्ष देत जा. उद्या सासरी गेल्यानंतर सासरच्यांनी आम्हाला नावे ठेवायला नको. तुझ्या आईने तुला काही शिकवले नाही वाटतं असे बोलतील. आजी चिल ग, आईने मला सगळा स्वयंपाक शिकवला आहे. कॉलेज संपलं की बनवेल वे सगळं. आई, बाबा गेले ऑफिसला? हो, ते कधीचेच गेले. Good morning mom. Good morning आजी. आर्यन कानात इयरफोन घालून गाणे ऐकत खाली आला. सानुदी, तू इतकी चीप का बोलतेस? बाबा is so cheap what? He is our dad. डॅडचा बच्चा सगळ्यात छान शब्द बाबा आहे. मी बोलते ना आई बाबा आजी हे शब्द ऐकायला खूप छान वाटतात. ओके ओके, तुझ्याशी कुणी वाद करू शकत नाही. सगळ्यांनी नाश्ता केला. आई, आज संडे असूनही बाबा ऑफिसला का गेले? सानू, तुला माहीत आहे ना तुझ्या बाबांना कामापुढे काही दिसत नाही. सगळे आपापल्या कामाला लागले. दुपारी आर्यनचे काही मित्र घरी आले. त्यातल्या काही मित्रांनी ड्रिंक केलं होतं. सानिकाच्या लक्षात आलं. ती आर्यनच्या खोलीत गेली. सानुदी, तू का आली आहेस तिथे? तू तुझ्या सगळ्या मित्रांना बाहेर आउट हाऊसमध्ये घेऊन जा. बाबांना कळलं तर ते ओरडतील. ते सगळे धावत पळत निघतच होते. तितक्यात बाबांनी बघितलं. आर्यन आणि त्याचे मित्र धावत पळतच निघत होते. तितक्यात बाबांनी बघितलं. त्यांनी सगळ्यांनी बाबांकडे बघितलं आणि खाली मान घालत हळूहळू निघून गेले. सानिका हसत तिच्या खोलीकडे जात होती. तेवढ्यात बाबांनी तिला आवाज दिला. सानू बेटा, इकडे ये. हा बाबा. काय चाललंय आर्यनचं?
काही नाही बाबा, जस्ट चिल एन्जॉय करतात सगळे मित्र. हे बघ सानू बेटा, आर्यन कधी कधी चुकतो. तू त्याला उगाच पाठीशी घालत जाऊ नकोस. तो चुकला तर त्याला वेळच्या वेळी बजावत जा. त्याला असं पाठीशी घालत राहिलीस ना तर तो चुका करतच राहणार. त्याला कधी चुकीची जाणीव होणारच नाही. त्याचं मित्रांबरोबर बाहेर फिरणं खूप वाढलंय. It's okay बाबा, मी बघते त्याच्याकडे, you don't worry. Sanika तिच्या खोलीत निघून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी सानिका कॉलेजला जायला तयार झाली. तिला साक्षीचा कॉल आला. हाय सानू, निघाली का? नाही यार, थोडा टाइम है. तू पोहोची क्या? हो, मी आले, निघ लवकर. हां हां, येते. सानू तयार होऊन खाली आली. ब्रेकफास्ट करायला डायनिंगवर बसली तोवर आजी आणि आई पण येऊन बसलेल्या होत्या. गुड मॉर्निंग आजी. गुड मॉर्निंग आई. काय केलंय नाश्त्याला? आज पोहे केलेत. कांदा पोहे? Wow, my favourite dish. Sanu, बाबांना आवाज दे. नो मम्मा, बाबा रात्री उशिरा आले आणि त्यांची झोप झालेली नसेल, सो मी आवाज देणार नाही. कॉलेजला उशीर होतोय. साक्षी कधीचीच कॉलेजला पोहोचली. सानिका पण कॉलेजला गेली. क्रमशः. लेखिका ऋतुजा अतुल वैराग.